हाऊ, हाऊ, पाखरं, वानेर, माकडं, हाऊ. लेकाचे हरभरा लेकाचे मायाबीन ठेवते की नाही का लेकाचे पाखरं तर सकाळी सकाळी एवढे येते लेकाचे. बापरे, 5:30-6 वाजतापासूनच लेकाचे पाखरं चण्यावर भिडून जाते वाटते. काय खाते काय माहित लेकाचे. हाऊ. छो, छो. आ, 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 आ. च्या मायबीन लेकाचे पाखरं लेकाचे चना आपल्या ठेवते की नाही का लेकाचे. बरं झालं सकाळी सकाळी चक्कर मारा लागते म्हणून, नाही तर कधी नाही. हाऊ. हा. हू, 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 हू. पाटील येत नाही लेकाचे, पाटील नाही का सकाळी सकाळी आपल्याला चक्कर मारायला पाठवून देते. जाऊ दे ना, आपलं काय, आपलं रोज पका लागलं म्हणलं, आपलं रोजानं हवा, पण रोजानं असल्यावर आपल्याला काय करावं लागते. मस्त काय टेन्शन आहे, चक्कर मारून यायची. दुपारी मस्त 12 वाजता जेवणाला जायचं आता ना, आराम करून थोडंसं यायचं मस्त गावात. आता आज मिरवणूक आहे, जय सेवालाल महाराजाची मिरवणूक आहे, तेवढी मिरवणूक पाहून घ्यायची आणि बस मस्त मोकळ्या मनाने इकडे शेतात येऊन जायचं डायरेक्ट.
अरे काय बा, झाकण झुल्या, झाकण झुल्या, काय करायला लागला म्हणलं? सकाळी सकाळी चक्कर मारायला आणलं म्हणलं. मी चाललो होतो म्हणलं माझ्या वावरात चक्कर मारायला, बुड्यान पाठवून दिला आज मले. जा म्हणलं लवकर ये म्हणे चक्कर मारून.
अरे हो राजा, मी विचारात पडलो, तू अचानक कसं काय आला इकडे म्हणलं, कसा काय आला म्हणून समजलंच नाही, अचानकच आला डायरेक्ट इकडे सरळ.
अरे पाठवलं बुड्यानं आता, म्हणलं जाऊ पांदीन म्हणलं, पांदीन रस्त्यानं आलो, तू दिसला इथं धुऱ्यावर, म्हणलं धुऱ्यावर इकडे आपण पाहू, पाठी मागून आलो म्हणलं, मग काय तर.
अरे बुवा, मी पाटलाच्या रोजानं होणार रे, 7-8 दिवस झाले ना, गणगणे पाटलाच्या रोजानं हो म्हणलं मी, चण्यावर राखवाले हो म्हणलं, इकडे चना पाय ना, आणि ते मिरची, टमाटे, ते रोप तिकडच्या वावरात नाही जाणं, पाय ना जरासं, ते चालू आहे ना आपलं म्हणलं कामं. मग म्हणून तर सकाळी सकाळी पाखरं आणले, आता वांढराचा खांडा आलता म्हणलं, दोन चार वांढरं होते म्हणलं इकडे माकडं, ते हाणले म्हणलं आत्ताच, हा हू हा हू केले जरासे पाखरं फिकरं, जरासं निघून जाते म्हणलं, तेवढंच आपलं चना आपला हे होते म्हणून तर आता पूर्ण वावराला चक्कर मारतो जराशी, बस लगेच घरी.
अरे बा, मी आलो रे बा आज गावातून. अरे आपल्या गावात एक नंबर आज मिरवणूक आहे म्हणलं. श्री संत सेवालाल महाराज यांची डीजे लावून मिरवणूक, भव्य मिरवणूक काढली म्हणलं आज गावात आपल्या. मग पाहत नाही का, चाललं म्हणलं घरी. बस मी चक्कर मारून येतो म्हणलं आता, बस भव्य मिरवणूक पाहायला जावं लागते म्हणलं गावात नाही आपल्याला. मग काय तर एक नंबर केला म्हणलं आज कार्यक्रम, लई जबरदस्त आहे म्हणलं आज. जा लागते घरी जरा चक्कर मारून. मग काय तर हे जयंती निमित्त आहे ना ते. हो हो, मग काय तर वावरातून चक्कर मारून बस जरा हरभरा घेतो आणि पोट्या बाट्याले आणि निघून जाऊ म्हणलं.
असं का, असं का? बरं, बरं, बरं. हे आहे का? आज जयंती निमित्त नाही का डीजे लावून आहे वाटते. हो, तर म्हणून मग आवाज यायला लागला म्हणलं इथं, आपल्या वावरापर्यंत आवाज यायला लागला म्हणलं. हो, तेच तर विचार करायला लागलो मी. बस निघून म्हणलं, ये तू, मी असा चक्कर मारून येतो म्हणलं. हे माकडे इकडे पाहतो, इकडचे नासधूस केली का रातच्यानं डुकरानं, काय चना काय केलं काय नाही. जरासा पाहतो म्हणलं, चक्कर मारतो, पाटला सांगून देतो 12 वाजता मग डबा घेऊन जेवण करून बस मग इकडेच वावरात नाही. हो, हो, चल, चल, तू समोर वळ. ये तू तुझ्या वावरातून ये म्हणलं, चक्कर मारून मी येतो म्हणलं.
बरं, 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 ठीक आहे ना, मी येतो म्हणलं. आता काय, पाय ना, आता वाजले, हो, 7, 7:30 वाजले, आता बस लगेच जाऊ मग, ये तू. मी येतो म्हणलं तिकडून माझ्या वावरातून चक्कर मारून जरासं. कवटा बिवटा आणतो, जरा हरभरा आणतो, बुड्याला सांगतो चक्कर मारली बा म्हणतो, जरा हरभरा न्याय लागते आता, नाही बुड्याला काही खरं वाटत नाही म्हणलं मी वावरात गेलो होतो म्हणून. म्हणून जरा हरभरा कवटा बिवटा न्याय लागते जरा चक्कर मारून. मग तिला बुड्याच्या लक्षात येते, गेला होता बा हे.